आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आजचे निफ्टीचे पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. एक्सटेन्शन ऑफ न्यू सपोर्टच्या खाली मार्केट येण्याचं कारण काय आणि ते येण्याच्या पूर्वी आपल्याला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं दिसले का ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी या अनालिसिसमध्ये पाहायचं आहे. मोरे सर, आता येतोय का आवाज? आता येतोय का आवाज एकदा सांगा. हे पोस्ट मार्केट अनालिसिस फक्त आजच्या या दिवसापुरतं मर्यादित नसून असे सिनारिओज मार्केटमध्ये भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा येतील तेव्हा त्या सिनारिओचा फायदा आपणाला आपल्या ट्रेडिंगमध्ये चांगल्या पद्धतीनं करून घेता येतो. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. हिस्टॉरिकल डेटा नऊ वाजून पंधरा मिनिट बघा, दिनांक आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस आणि या हिस्टॉरिकल डेटामध्ये आपणाला पहिल्या टिकमध्ये जो सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतोय, सपोर्ट आहे चोवीस हजार. ओके ओके मोरे सर, ठीक आहे. सपोर्ट आहे चोवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर, सपोर्ट ओवायचा आहे आणि रेजिस्टन्स चोवीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर आहे.
आता त्यानंतर आपण पाहूयात जी रेंज दिसते मार्केटची, म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स चोवीस हजार चारशे आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट चोवीस हजार. ठीक आहे, त्या अनुषंगाने आपण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला इथे एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती, इथे हा यू आर आहे. ठीक आहे, चला पुढे पाहूयात काय झालं. नऊ वाजून सोळा मिनिट, सपोर्ट तिथेच आहे, रेजिस्टन्स तिथेच आहे, शिफ्टिंगची तयारी कुठेही दिसत नाही. ठीक आहे, आता सपोर्ट वीक टू टॉप आहे चोवीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर. Support weak toward top, resistance strong. या सर्व गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी चर्चा केलेली आहे. ठीक आहे, पुढे पाहूयात. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप, आता support shifted from bottom to top. चोवीस हजार वरून थोडंसं स्क्रीन मी झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. ठीक आहे, सपोर्ट चोवीस हजार वरून म्हणजे सपोर्ट कशाचा होता, ओआयचा. ठीक आहे, परंतु या चोवीस हजार वर असलेल्या ओआय ला धोका देऊन ही व्हॉल्यूम इन the मनी मध्ये इथं आलेली आहे. म्हणजे याला आपण काय म्हणतो, support shifted from bottom to top, new extension of support चोवीस हजार तीनशे. जसा हा सपोर्ट शिफ्ट झाला, सपोर्ट शिफ्ट झाल्यामुळे आपण या ठिकाणी ही ट्रेंड लाईन इथं प्लॉट केली. त्याचं एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट होतं दोन चोवीस हजार दोनशे पंच्याण्णव याच्या आसपास, चोवीस हजार दोनशे पंच्याण्णव याच्या आसपास हा सपोर्ट होता. म्हणजे extension of support probable bottom of the day हा न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स चोवीस हजार चारशे, सपोर्ट चोवीस हजार तीनशे. जनरली मार्केट चोवीस हजार चारशे वरून चोवीस हजार तीनशे आणि चोवीस हजार तीनशेचं जे काही एक्सटेन्शन असेल चोवीस हजार दोनशे पंच्याण्णव तिथून मार्केट अपसाईडला या ठिकाणी यायला पाहिजे होतं. ठीक आहे, पुढं पाहूयात. नऊ वाजून एकवीस मिनिट, परत सपोर्ट चोवीस हजार वर गेलेला आहे, परंतु वीक टुवर्ड्स टॉप चोवीस हजार दोनशे पर्यंत. रेजिस्टन्स रेजिस्टन्स अजूनही स्ट्रॉंगच आहे. त्यानंतर सपोर्ट जसा तो खाली गेला त्यानंतर त्याच पद्धतीनं तो वर आला, कुठे चोवीस हजार तीनशे. तरीही probable bottom of the day चोवीस हजार तीनशेच्या पुट साईडचं डायव्हर्जन हे असायला पाहिजे. ठीक आहे, या सिनॅरिओ Support shifted from bottom to top and again W T T at twenty-four thousand three hundred fifty. चोवीस हजार तीनशे पन्नास वर हा सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप झाला आणि रेजिस्टन्स चोवीस हजार तीनशे पन्नास वर वीक टुवर्ड्स बॉटम झाला. Support weak towards top, resistance weak towards bottom. Chart of accuracy one point zero मधील सिनारिओ नंबर नऊ, नो ट्रेड. आपल्याला काय सांगते chart of accuracy one point zero की अशा मध्ये आपण इथं ट्रेड करायला नाही पाहिजे, एंट्री करायला नाही पाहिजे. किती वाजता? नऊ वाजून सव्वीस मिनिटाला. नऊ वाजून सव्वीस मिनिटाला. या गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये आज चर्चा केलेली. जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग अटेंड केला नसाल तर डेफिनेटली ही स्ट्रीमिंग संपल्यानंतर आजचा सकाळचा लाईव्ह मार्केटचा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. चला पुढे पाहूयात. आता सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. आता सपोर्ट डब्ल्यू टी टी आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग म्हणजे याचा अर्थ काय? Support shifted from bottom to top and again W T T new place. Resistance जो डब्ल्यू टी बी होता तो स्ट्रॉंग झाला. किती वाजता? नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला. मग या कंडिशन मध्ये बुलरन मार्केट कुठून? Extension of support safest bottom चोवीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी त्याची व्हॅल्यू आता येते. तेव्हा किती येत होती? चोवीस हजार दोनशे पंच्याऐंशी. किती वाजता? टाइम नऊ वाजून सत्तावीस मिनिट. नऊ वाजून सत्तावीस मिनिटाची आपण इथे कॅन्डल पाहूयात. आपण त्यासाठी नऊ वाजून तीस मिनिटाची कॅन्डल पाहावी लागेल, कारण पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मधील ही एक कॅन्डल आहे नऊ तीस मिनिटाची. तेव्हा मार्केट कुठं असायला पाहिजे होतं? इथे. जर हे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी इथे आलं असतं तर डेफिनेटली आपण इथून कॉल ऑप्शन बाय केला असतो आणि त्याचा टार्गेट हे चोवीस हजार तीनशे अडतीस हे डायव्हर्जन वन आणि divergence two new extension of resistance, कारण बुलरन मार्केट होतं. बुलरन मार्केटचा मूळ माहोल किती वाजता समजला आपल्याला? नऊ वाजून सत्तावीस minute. Support shifted from bottom to top and again W T T at new place. आता रेजिस्टन्स परत नव्यानं वीक टुवर्ड्स बॉटम झाला. हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला. जसा तो वीक टुवर्ड्स बॉटम झाला तुम्हाला सांगितलं की आता बुलरनची प्रोबॅबिलिटी कमी. मग कोणता टॉप असेल? रेजिस्टन्स हा जिथं डब्ल्यू टी बी आहे तो चोवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी ही व्हॅल्यू येत होती. तेव्हा लाईव्ह मार्केटमध्ये चोवीस हजार तीनशे सत्याऐंशी ही व्हॅल्यू येत होती. आपण या ठिकाणी ती trend line new extension of resistance नंतर तो शिफ्ट झाला म्हणून इथं आपण न्यू you R हे लिहिले इथं. ठीक आहे, त्याची व्हॅल्यू किती आहे त्या डायव्हर्जनची? न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू चोवीस हजार तीनशे सत्याऐंशी. रेजिस्टन्स सुद्धा शिफ्ट झालेला आहे, ते सुद्धा आपण पाहूयात.
इथे बघा पर्सेंटेज ब्याऐंशी टक्के, सपोर्टच्या डब्ल्यू टी टीची पर्सेंटेज सुद्धा इथे इन्क्रीज झालेली आहे. म्हणजे मार्केट एकंदरीत चोवीस हजार तीनशे पन्नास आणि चोवीस हजार तीनशे पन्नासचं कॉल साईडचं डायव्हर्जन आणि पुटचं डायव्हर्जन या दोन्हीच्या मध्ये मुवमेंट करणार या सिनॅरिओनुसार. परंतु इथं आपण ट्रेड घेऊ शकतो का? Chart of accuracy one point zero नुसार बिलकुल ट्रेड घेऊ शकत नाही. इथं ट्रेड घेणं गुन्हा आहे, पाप आहे. अशा कंडिशनमध्ये या सिनॅरिओमध्ये ट्रेड घेणं पाप आहे. ठीक आहे, पुढे पाहूयात. नऊ एकोणचाळीस support weak towards top, resistance weak towards bottom. पुढे पाहूयात. नऊ त्रेचाळीस रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज इन्क्रीज होत आहे आणि जो सपोर्ट एक्क्याण्णव टक्के डब्ल्यू टी टी होता तो आता शहात्तर टक्के, म्हणजे सपोर्ट आता हळूहळू आपल्याला स्ट्रॉंग होताना दिसतो. सिनॅरिओ कसे या ठिकाणी चेंजेस होतात आणि मार्केट त्या सिनॅरिओच्या अनुषंगानं कसं चालतं हे या पोस्ट मार्केट अनालिसिस मधून आपण आज डिटेलमध्ये शिकणार आहोत. चोवीस हजार तीनशे पन्नास वर रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज इथं वाढत आहे. म्हणजे काय की हा रेजिस्टन्स चोवीस हजार चारशे वरून चोवीस हजार तीनशे पन्नास वर येण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे बेरिश प्रेशर क्रिएट करतोय. आणि जो सपोर्ट बुलिश प्रेशर क्रिएट होता तो आता या ठिकाणी आपल्याला डब्ल्यू टी टी असलेला सपोर्ट स्ट्रॉंग होताना इथे दिसतोय. बघा रेजिस्टन्स अठ्ठ्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के डब्ल्यू टी बी रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीचे पर्सेंटेज आता shift, resistance shifted from top to bottom, म्हणजे चोवीस हजार चारशे वरून हा रेजिस्टन्स चोवीस हजार तीनशे पन्नास वर शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप आहे. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत, U R he trend line आपण इथं ही जी प्लॉट केलेली आहे न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, त्याची व्हॅल्यू आहे चोवीस हजार तीनशे सत्याऐंशी. मग आपल्याकडं या दोन व्हॅल्यू होत्या, एक हा टॉप, कोणता टॉप असेल हा टॉप, इथं आल्यानंतर आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो इथं आल्यानंतर, परंतु मार्केट आपल्या व्हॅल्यूला आलंच नाही म्हणून या ठिकाणी आपण पुट ऑप्शन घेऊ शकलो नाही. सिंपल आणि साधारण, कारण आपण आपल्या व्हॅल्यूची रिस्पेक्ट केलो तर मार्केट आपली रिस्पेक्ट करत जाईल, अन्यथा या ठिकाणी आपल्याला मोठे मोठे लॉसेस घ्यावे लागतील, त्याच्याशिवाय दुसरा कोणताही ऑप्शन नाही. आपल्या व्हॅल्यूला इथं आलेला आहे का न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला नाही आलं, ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्या व्हॅल्यूला न येता मार्केट इथेच कन्सॉलिडेट होऊन खाली आले. सिंपल, इथला ट्रेड न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सचा गेला. नवीन व्हर्जनमध्ये आपण पाहिलं, ओल्ड व्हर्जनमध्ये पाहिलं, आपल्या व्हॅल्यूला त्या ठिकाणी मार्केट आलेलं नव्हतं. सिंपल आणि साधारण.
आता सपोर्ट या ठिकाणी जसा स्ट्रॉंग होईल, आता मागं काय काय झालं ते स्किप करायचं. Support shifted from bottom to top, ठीक आहे, तो डब्ल्यू टी टी झाला, ठीक आहे. जर हा सपोर्ट आता स्ट्रॉंग झाला तर मग मात्र मार्केट यूएस मायनस वन पर्यंत जाईल. परत का जाईल यूएस मायनस वन पर्यंत? डब्ल्यू टी टी असलेला सपोर्ट स्ट्रॉंग होणं म्हणजे या ठिकाणी त्याचं जे बुलिश प्रेशर आहे, एक्स्ट्रा एक्स्ट्रा वालं बुलिश प्रेशर, ते या ठिकाणी पॉज होतंय, थांबतंय. आणि रेजिस्टन्स चोवीस हजार चारशे वरून चोवीस हजार तीनशे पन्नास वर गेलेला आहे. म्हणजे रेजिस्टन्स बेरिश प्रेशर क्रिएट करतोय आणि सपोर्टचं जे बुलिश प्रेशर होतं ते सुद्धा आपल्याला आता कमी होताना इथे दिसत आहे. बघा पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के हळूहळू हा सपोर्ट आपल्याला इथे स्ट्रॉंग होताना दिसेल. आणि सपोर्ट स्ट्रॉंग होऊन त्यानंतर मार्केट जी खाली आलेलं आहे, सेम कालच्यासारखी कंडिशन की स्पीडमध्ये तो डेटा वाढलेला असेल, म्हणजे त्याची व्हॉल्यूम खालच्या स्ट्राईक प्राइसवरील व्हॉल्यूम वाढली असेल. त्यानंतर मी काय पाहिलं नाही, दहाच्या नंतर मार्केट डायरेक्टली आपण आता पोस्ट मार्केट अनालिसिस करतोय. दहा वाजून आठ मिनिट, दहा वाजून नऊ मिनिट, दहा वाजून दहा मिनिट. आता resistance shifted from top to bottom आणि सपोर्ट आहे स्ट्रॉंग. अशा कंडिशनमध्ये मार्केटचा प्रोबेबल बॉटम असेल यूएस मायनस वन, त्याची व्हॅल्यू येत आहे चोवीस हजार दोनशे चौवेचाळीस. हे किती वाजता? दहा वाजून पंधरा मिनिटाला, दहा वाजेपर्यंत लाईव्ह होतो. दहा वाजून पंधरा मिनिटाला, दहा वाजून पंधरा मिनिटाची कॅन्डल या ठिकाणी बघा सिनॅरिओ पहा, जसं हा सपोर्ट इथे स्ट्रॉंग होईल मार्केट यूएस मायनस वन ला कुठून यायला पाहिजे होतं, परंतु new U R new U R ला आपल्या व्हॅल्यूला इथं भेटलेलं नाही. ठीक आहे, त्यामुळं त्यामुळं सर आपणाला ट्रेड मिळाला नाही, मग कसं करायचं? नाही भेटला तर नाही भेटला, एक दिवस नाही करायचं, सिंपल. पुढं पाहूयात मग आपण दहा पंधरावर आहोत सध्या. डेटा दहा तीस, दहा तीसचा डेटा पाहूया. सपोर्ट जो डब्ल्यू टी टी होता आता डब्ल्यू टी बी झालेला आहे. रेजिस्टन्स कसं आहे? Resistance shifted from top to bottom, support weak towards bottom. मग आता जो बुलरन सिनारिओ मार्केटमध्ये होता तो आता कम्प्लिटली ब्लडबाथ आहे. ब्लडमध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकतो का? बिलकुल करू शकत नाही. ब्लडबाथमध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. मग या ब्लडबाथमध्ये मार्केटने एवढी मोठी रिकव्हरी का दिली तेही आपल्याला पाहिजे. रिकव्हरी कुठून आलेली आहे? अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला, तेही आपण पाहूयात.
दहा वाजून पंचेचाळीस मिनिट, अकरा वाजता पाहूयात. अकरा वाजून दहा minute. Support shifted from top to bottom. Support चोवीस हजार दोनशे वर, resistance shifted from top to bottom and again W T B at twenty four thousand three hundred. Completely bloodbath scenario आहे. टाइम अकरा वाजून अकरा मिनिट, अकरा वाजून अकरा मिनिट. हे इथे पहा, या कॅन्डलमध्ये परत आपल्याला एक मोठी कॅन्डल इथं पाहायला मिळालेली आहे, धुवाधार. हे बारा पर्यंत मार्केट खाली आलं, बाराच्या नंतर रिकव्हरी सुरुवात झालेली आहे. तर हे आपण चेक करूयात. अकरा वाजून वीस minute, resistance again shifted from top to bottom. O I, आता ओ आय चोवीस हजार तीनशे वर आहे, म्हणजे चोवीस हजार तीनशे पन्नास वर असलेल्या हायेस्ट व्हॉल्यूम धोका देऊन ओ आय चोवीस हजार तीनशे वर जातोय, म्हणजे इन the मनी मध्ये जातोय. ठीक आहे. अकरा वाजून तीस मिनिट, अकरा वाजून एकोणपन्नास मिनिट. जो सपोर्ट बघा, जो सपोर्ट चोवीस हजार तीनशे वरून चोवीस हजार दोनशे वर आला तो नव्याने चोवीस हजार दोनशे पन्नास वर डब्ल्यू टी टी झाला. म्हणजे जो ब्लडबाथ होता तो आता या ठिकाणी ब्लडबाथ संपला. आणि अशा कंडिशनमध्ये मार्केटचं जे काही डायव्हर्जन असेल ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, इथूनच मार्केट वर येईल. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू चोवीस हजार दोनशे सहा, आता चोवीस हजार दोनशे सहा येत आहे, तेव्हा लाईव्ह मार्केटमध्ये किती होती माहित नाही. हे बघा, extension of support, new support, okay, new E O S, हा याची व्हॅल्यू किती आहे चोवीस हजार दोनशे सहा. कशामुळे मार्केट रिकवर झालेलं आहे? हा सपोर्ट डब्ल्यू टी टी झालेला आहे चोवीस हजार दोनशे पन्नास वर नव्यानं. टाइम पहा अकरा वाजून पन्नास मिनिट. जसा हा सपोर्ट डब्ल्यू टी टी झाला आणि अकरा वाजून पन्नास मिनिटाची कॅन्डल कुठे आहे? अकरा वाजून पन्नास मिनिटाची कॅन्डल हे इथे आहे, ठीक आहे. या ठिकाणी या कॅन्डलमध्ये तुम्हाला इथं समजलं की सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे, परंतु मार्केट वर कुठून येणार? एक्सटेन्शन ऑफ न्यू सपोर्ट पासून. त्याची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार दोनशे सहा. कशी व्हॅल्यू आहे? कॅल्क्युलेटेड, तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, dot to dot market, dot to dot market new extension of support पासूनच इथून वर आलेला, डॉट टू डॉट कॅल्क्युलेटेड बाजार, सिंपल आणि साधारण. समजलं इथपर्यंत मोरे सर? समजलं? सिनॅरिओ, एक सिनॅरिओ चेंज झाल्यानंतर मार्केट अक्का जो ब्लडबाथ होता सिनॅरिओ, फक्त हा सपोर्ट इथं चोवीस हजार दोनशे पन्नास वर डब्ल्यू टी टी झाल्यामुळं पूर्ण मार्केट पलटी मारलं. ज्या स्पीडमध्ये खाली आलं होतं त्या स्पीडमध्ये या ठिकाणी वर गेलेलं, रिकवर झालेलं आहे त्या स्पीडमध्ये. समजलं इथपर्यंत? मग कुठंपर्यंत जायला पाहिजे मार्केट अशा कंडिशनमध्ये? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत. कुठं आहे रेजिस्टन्स? चोवीस हजार तीनशे. याची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार तीनशे एकोणचाळीस, चोवीस हजार तीनशे एकोणचाळीस. ठीक आहे, हे बघा चोवीस हजार तीनशे एकोणचाळीस कुठे आहे? हे ट्रेंड लाईन आपण थोडंसं याला छेडछाड करू इथपर्यंत. डॉट टू डॉट कुठून कुठंपर्यंत, कुठून कुठंपर्यंत किती पॉईंटची मुवमेंट आहे? कोणी कोणी पकडला होता हा ट्रेड? आणि निफ्टीचा ट्रेड कोणी कोणी पकडला होता? एकशे एकतीस पॉईंटची मुवमेंट. एक्सपायरी निफ्टीची आज एक्सपायरी होती आणि दार डॉट टू डॉट म्हणजे या कॅन्डलमध्ये तुम्हाला समजलं की इथून मार्केट वर जाणार आहे. हाच प्रोबेबल बॉटम असेल चोवीस हजार दोनशे सहा आणि डॉट टू डॉट कुठंपर्यंत जाणार आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. मार्केटचं कर्म एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स कडे जाणे आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कडे येणे. डॉट टू डॉट मार्केट, त्यानंतर न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत डॉट टू डॉट गेलेला आहे. ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला हे अनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलं असेल आणि असे सिनॅरिओ भविष्यामध्ये जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग स्किलमध्ये याचा नक्कीच फायदा होणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण परत भेटूया उद्या सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये नऊ वाजून दहा मिनिटाला. आजच्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.